ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
एसटी बसमध्ये प्रवास करताना काही भामट्या महिलांनी हिराबाई काळे या वयोवृद्ध महिलेवरती पाळत ठेवून राहुरी ते देवळाली प्रवरा दरम्यान भामट्या महिलांनी हिराबाई काळे यांच्या पर्समधील सुमारे 6 तोळे सोन्याचे दागिने आणि काही रोख रक्कम चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. हिराबाई वैजनाथ काळे या राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी इथे राहतात. हिराबाई काळे आणि त्यांचे पती वैजनाथ काशीनाथ काळे हे दोघे त्यांच्या मुलीकडे कोल्हापूर इथे गेले होते. 21 सप्टेंबर रोजी सकाळी काळे हे दोघे पती पत्नी कोल्हापूर इथून कोल्हापूर ते कोपरगाव या एसटी बसने राहुरी फॅक्टरी इथे गावी येण्यासाठी निघाले होते. संध्याकाळी 5च्या दरम्यान एसटी बस राहुरी बसस्थानकात आली. त्यावेळी हिराबाई काळे यांनी सुमारे 6 तोळे सोन्याचे दागिने आणि 1,500 रुपये रोख रक्कम त्यांच्या जवळील पर्समध्ये ठेवली होती. तेव्हा बसमध्ये 4 अनोळखी महिला बसल्या होत्या. हिराबाई काळे आणि त्यांचे पती राहुरी फॅक्टरी इथे बसमधनं उतरले. त्यांच्याबरोबर त्या 4 अनोळखी महिला बसमधनं उतरल्या. त्यानंतर काळे पती पत्नी घरी जाण्यासाठी रिक्षामध्ये बसले. त्यावेळी त्या 4 महिला पण रिक्षामध्ये बसल्या. पुढे जाऊन त्या भामट्या महिला देवळाली नाका राहुरी फॅक्टरी इथे उतरल्या. हिराबाई काळे यांनी घरी जाऊन पर्स तपासून पाहिली असता पर्समधील 6 तोळे सोन्याचे दागिने आणि 1,500 रुपये रोख रक्कम चोरीला गेल्याचं त्यांच्या लक्षात आलं. हिराबाई वैजनाथ काळे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली. त्यांच्या फिर्यादीवरून अज्ञात 4 भामट्या महिलांविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.